नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वाळवेकर नगर येथील दत्त मंदिरात किरणोत्सव साजरा. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुका हुपरी येथील वाळवेकर नगरमध्ये श्री दत्त मंदिर आहे. अनेक भक्तांच्या देणगीतून व सहकार्यातून दोन हजार अकरा साली या मंदिराचे बांधकाम करण्यात आले आहे. येथे असणारी श्री दत्तमूर्ती ही जयपूर राजस्थानमधून आणलेल्या व्हिएतनाम या संगमरवरी दगडापासून बनवलेली आहे. परमपूज्य परमाधिकार परमात्मा राज महाराज श्री श्री क्षेत्र आडी यांच्या शुभहस्ते श्री दत्तमूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली होती. त्यानंतर दरवर्षी वर्षातून दोन वेळा उगवत्या सूर्याची किरणे श्री दत्तमूर्तीच्या चेहऱ्यापासून मूर्तीच्या चरणापर्यंत पडतात. वर्षातून दोन वेळा ऑक्टोबर व फेब्रुवारी मार्चमध्ये सूर्याचा हा किरणोत्सव होतो. यावर्षी दिनांक सात तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी किरणोत्सव झाला. सदरच्या मंदिराचा दरवाजा व श्री दत्तमूर्तीचे मुख पूर्व दिशेला आहे. दरवर्षी सूर्याची किरणे श्री दत्ताच्या दर्शनास येतात. सूर्याच्या किरणाने मूर्तीचे वाढणारे तेज हे विलोभनीय असते. हा किरणोत्सव अल्पकाळ असतो. हे महात्म्य अद्वितीय आहे. भक्तांनी अशा तेजोमय मूर्तीचे दर्शन घेऊन आपले जीवन सार्थकी लावणे हे भाग्याचे आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.